मग नाम घेण्यासाठी गुरुजवळ जावावं लागते. <clears throat> गुरुच नाम द्यावा आता. गुरुशिवाय इतरांना नाम द्यायला जमणार, गुरुजवळ जावावं लागते. आणि गुरु कसा पाहिजे? गुरु आशा पाशाच्या रहित. गुरुला कोणतीच आशा राहू नये. गुरु आशाच्या विरहित कोणती आशा? नामच घेते नामच देते, आशा कशाचे गुरुला आशा कशाचे?
हो नामच घेते नामच देते आशा कशाचे गुरुला आशा कशाचे.
हो नामच घेते नामच देते आशा कशाचे गुरुला आशा कशाचे?
नामच घेते नामच देते आशा कशाचे गुरुला आशा कशाचे.
आज जीवाने भावे शरण, जीवाने भावे शरण, प्राप्ती मोक्षाचे.
त्यासी भावे शरण जीवानंद भावे शरण त्याला प्राप्ती मोक्षाचे.
जय देव जय देव श्री गुरुनाथा दयाळा, सद्गुरुनाथा दयाळा, ईश्वरासाठी
जगउद्धारासाठी करशे गंगा
मला नाही कोणाची आशा. एका गुरुदत्ता वाचोनी, एका गुरुदत्ता वाचोनी, मला नाही कोणाची आशा, मला नाही कोणाची आशा.
हो मला नाही कोणाची आशा, मला नाही कोणाची आशा, मला नाही कोणाची आशा.
काय म्हणाव गुरु, मला कोणाचीच आशा नाही. जे आशेच्या पाशीच्या विरहित आहे त्याच गुरुजवळून नाम घ्यावावं लागते. ज्याला कशाचीच आशा राहू नये.